नमस्कार मित्रांनो. नोबेल पारितोषिक न मिळाल्यामुळे अमेरिकेचे अध्यक्ष व्हेनेझुएला विरुद्ध काही कारवाई करणार का अशी चर्चा रंगली असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन विरुद्ध 100% टॅरिफ, ॲडिशनल 100% टॅरिफ लावायची घोषणा केली. अर्थातच त्यांच्या इतर घोषणांप्रमाणे ही घोषणा 1 नोव्हेंबरपासून लागू होणार आहे. म्हणजे 1 नोव्हेंबरला ती लागू झाल्यावर आपण त्याच्याबद्दल अधिक सविस्तर बोलू शकू, कारण ट्रम्प काहीतरी घोषित करतात, मग बदलतात, मग पुन्हा घोषित करतात. अर्थात भारताविरुद्ध जे 50% टॅरिफ आहे ते अजूनही सुरू आहे आणि भारताने असं दाखवलं की आम्ही काही त्याची पर्वा करत नाही आहोत. पण ट्रम्प यांचं म्हणणं आहे की हे मी खोडी काढलेली नाही, ही खोडी चीननी काढलेली आहे आणि त्यामुळे त्याला धडा शिकवणं आवश्यक आहे. तर चीननी काय खोडी काढली ते समजून घेणं आवश्यक आहे. चीन सरकारनी घोषणा केलेली आहे की 8 नोव्हेंबरपासनं चीनी कंपन्या ज्या 90% रेअर अर्थ मिनरल, लिथियम वगैरे ज्या अशा सगळ्या ज्या मुख्यतः बॅटरी, सिलिकॉन वेफर्स, चिप्स किंवा इतर गोष्टींमधले स्पेअर पार्ट्स याच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात, त्या खनिजांचं प्रमाण जर एकूण वस्तूच्या किमतीच्या 0.1% किंवा त्याच्याहून जास्त असेल, म्हणजे 100 रुपयाचा माल विकत असाल तुम्ही चीनमध्ये वस्तू आणि त्याच्यात जर रेअर अर्थचं प्रमाण 10 पैशापेक्षा जास्त असेल तर त्याच्या निर्यातीसाठी तुम्हाला चीन सरकारची परवानगी घेणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल 100 रुपयात 10 पैसा म्हणजे जवळपास सगळ्याच गोष्टी लावणार ना, म्हणजे 100 रुपयात 25 रुपये असेल तर गोष्ट वेगळी की 25 रुपयाच्या खालते का वरती, पण 10 पैसे म्हणजे काय झालं? याचं कारण म्हणजे हे जे रेअर अर्थ मिनरल आहेत ते काही तसे रेअर नाही आहेत, म्हणजे ती मुबलक सगळी खनिजं आहेत, पण ती खनिजं अशी आहेत की तुम्हाला डोंगर पोखरून उंदीर काढावा लागतो, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर खाणकाम करावं लागतं आणि त्याच्यातनं ती सूक्ष्म प्रमाणात मिळतात. आणि त्यामुळे या खनिजांकडे फारसं कोणी लक्ष दिलं नव्हतं, कारण तशी ती महागही नाही आहेत, ती दुर्मिळ आहेत. जर सोनं असतं, चांदी असेल, तांबं असेल, तर ज्याच्यातनं जरी 10 ग्रॅम सोनं मिळालं तरी किती भाव आहे मला माहिती नाही, लाखाच्या वर काहीतरी 1.5 लाख होईल असं म्हणतात काय, पण एवढी किंमत असते त्याला. या ज्या रेअर अर्थ आहेत त्याला तशी काही किंमत नसते, पण तरी त्याचं महत्त्व खूप आहे. मी कॉस्टिंग, मी कॉमर्स शिकलेलो ICW तेव्हा या ह्याच्यात करत असताना हे उदाहरण आम्हाला नेहमी सांगायचं की कुठल्या गोष्टीचा स्टॉक किती असला पाहिजे. म्हणजे समजा 10 रुपयाचं जिरा बिस्किट असेल, जिरा बिस्किटमध्ये किती जिरा घालतात? एका बिस्किटमध्ये 4-5 जिऱ्याचे दाणे असतात. म्हणजे त्याची सगळी अख्ख्या 10 रुपयाच्या बिस्किटच्या पॅकमध्ये पण जिऱ्याची किंमत जेमतेम 20-25 पैसे असेल. पण जर ते जिरंच संपलं तर मग जिरा बिस्किट कसं राहिलं? जिरा बिस्किटमध्ये जिरं तर असलं पाहिजे. आणि त्यामुळे जरी 10 रुपयात 25 पैसे जिऱ्याची किंमत असली तरी जिरं हे असणं अतिशय महत्त्वाचं असतं. तीच गोष्ट रेअर अर्थच्या बाबतीत आहे. आता चीनने हे का केलं? तर चीनला असं वाटतं की अमेरिकेने या ज्या AI artificial इंटेलिजन्ससाठी वेगवेगळ्या चिप्स आहेत, एनव्हिडिया असेल किंवा AMD असेल, ज्या कंपन्या अमेरिकन आहेत, चिप्स बरेचदा तैवानमध्ये बनतात, त्याची निर्यात, अत्याधुनिक चिप GPUs त्याचं निर्यात जर चीनला करायची असेल तर अमेरिकेची परवानगी आवश्यक आहे. आणि नंतर तर त्यांनी त्या निर्यातीवर बंदी घातली. मग या कंपन्यांनी मांडवली करून अमेरिकन प्रशासनाला सांगितलं की आम्ही त्या चिप्स देणार नाही, त्याच्यापेक्षा कमी प्रतीच्या चिप्स चीनला देऊ, कारण जर पूर्णपणे बंद केल्या तर मग चीन स्वतःच्या स्वतः चिप्स बनवायला लवकर शिकेल आणि त्यामुळे आम्ही त्यांना चिप्स देऊ, पण त्यांना हलक्या प्रतीच्या देऊ, ज्याच्यामुळे त्यांना कोर रिसर्च करणं AIच्या बाबतीत शक्य होणार नाही. आणि हे चीनला पसंत नाही आहे. चीन असंही दाखवण्याचा प्रयत्न करतोय अधूनमधून की तुम्ही जरी आम्हाला या सेमीकंडक्टर्स किंवा चिप्स दिल्या नाहीत तरी देखील आम्ही त्याच प्रतीचं संशोधन, त्याच प्रतीचे रिझल्ट्स देऊ शकतो आणि आम्हाला काही तुमची गरज नाही. पण कल्पना आहे की चीनला या सगळ्याचा झटका बसतोय आणि एका प्रकारे आता शी जिनपिंग आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट अपेक्षित आहे. दोन्ही नेते दक्षिण कोरियातल्या एका परिषदेसाठी जाणार आहेत आणि तिथे त्यांची भेट होणार आहे. आणि भेटीपूर्वी दोघांनीही तलवारी उपसल्यात. पण आता ट्रम्प यांनी नवीन काय केलंय तर त्यांचं म्हणणं आहे की फक्त आम्ही चीनच्या मालावर ॲडिशनल 100% कर लावणार नाही आहोत, तर जर चीन आम्हाला ह्या ज्या सगळ्या चिप्ससाठी आवश्यक खनिज संपत्ती, EVसाठी, बॅटरीसाठी, म्हणजे या सगळ्यासाठी या गोष्टी लागतात, त्या जर देणार नसेल तर आम्ही चीनला एक्सपोर्ट करणाऱ्या सॉफ्टवेअर आणि इतर स्पेअर पार्ट्सवरही एक्सपोर्ट कंट्रोल आणू. आता त्यांना विचारलं म्हणजे नेमकं काय, कुठलं सॉफ्टवेअर तुम्ही चीनला, कारण हे सगळं सोशल मीडिया वगैरे चीनमध्ये स्वतःच स्वतः आहे, कुठलं सॉफ्टवेअर चीनला तुम्ही हे करता?
तर ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अजूनही जगात विमान कंपन्या आहेत त्या फक्त दोनच आहेत, बोईंग आणि एअरबस. बाकी ज्या बंबार्डियर आणि इतर ज्या गल्फस्ट्रीम वगैरे आहेत त्या छोट्या छोट्या आहेत, पण मुख्य प्रवासी विमान कंपन्या दोनच आहेत आणि त्यातला निम्मा वाटा जवळपास बोईंगचा आहे, अमेरिकन कंपनी आहे. आणि जर बोईंगनी आपलं सॉफ्टवेअर जे अद्ययावत त्याचं केलं जातं किंवा त्याच्यामध्ये लागणारे विमानातले अनेक प्रकारचे स्पेअर पार्ट्स असतात ते अमेरिकन कंपन्या बनवतात, त्याच्यावर जर बंदी घातली तर चीनचं हवाई क्षेत्र जमिनीवर येऊ शकेल, कारण विमानं तर सतत उडती राहावी लावी लागतात आणि त्याच्यासाठी त्यांची डागडुजी, देखभाल, स्पेअर पार्ट्स, त्याचं सॉफ्टवेअर, आणि हे जर अमेरिकेने बंद केलं तर चीनची अवस्था बिकट होईल. म्हणजे एका प्रकारे ट्रम्प यांनी धमकी दिलेली आहे. त्यांनी अजून हे स्पष्ट केलेलं नाही आहे की ते शी जिनपिंग यांच्याशी भेटणार आहेत का नाही. ते म्हटले कदाचित मी आत्ता सांगू शकत नाही, एकाच परिषदेत आहोत, भेट होऊही शकेल, पण कशासाठी भेटायचं, भेटून काय करायचं असा प्रश्न त्यांनी केलेला आहे की जर चीन अशा प्रकारे वागणार असेल. लोकांना अपेक्षा होती की या ड्रॅगन आणि अमेरिकेचा काय म्हणतात अस्वल मोठं यांच्यातला जे झुंज होती त्यामध्ये एक युद्धविराम, म्हणजे गाझाच्या युद्धविरामपेक्षा हा अमेरिका चीन यांच्यातला शीतयुद्धविराम हा जगासाठी जास्त दिलासादायक होता. आणि ज्या प्रकारे ट्रम्प यांनी टिकटॉकवर जी चीनी कंपनी बंदी न घालता तिला अमेरिकन कंपनीने विकत घेऊन टिकटॉकला पैसे द्यायचे वगैरे अशा प्रकारचा काहीतरी मध्यम मार्ग काढला होता, त्याच्यातनं मग अमेरिका आणि चीन यांच्यातल्या चर्चेची तयारी झाली होती की त्याच्यात ते वातावरण निर्माण झालं होतं. त्याची शिक्षा अर्थातच भारताला मिळाली. भारताविरुद्ध 25 अधिक 25 50% कर लावण्यात आला. रशियाकडनं तेल आयात करतो म्हणून भारतावर कर आयात लावण्यात आला, पण चीन रशियाकडनं तेल आयात करत असून, भारतापेक्षा जास्त तेल आयात करत असून चीनवर मात्र हा कर लावला गेला नव्हता. पण आता या रेअर अर्थमुळे चीनचंही याच्यामध्ये नाव आलेलं आहे. या एका घोषणेमुळे अमेरिकेतल्या शेअर बाजारातनं एका दिवसात जवळपास 1.25 लाख कोटी डॉलर बाहेर निघालेले आहेत. एवढं दाणकन अमेरिकेतले शेअर बाजार आपटलेले आहेत. आता या अशा प्रकारची बंदी लावली जाणार का नाही जाणार आणि लावली गेली तर काय होणार हे चित्र स्पष्ट होईल, कारण ट्रम्प यांचं देखील दबावाचं राजकारण आहे, चीनचंही दबावाचं राजकारण आहे, दोन्ही नेत्यांची तशी स्टाईल आहे. आणि त्यामुळे भारतात बऱ्याच जणांना वाटलं होतं की चला आता चीनवर 100% आयात कर लागला, आता सोमवारी भारतातला शेअर बाजार दणकन उसळी मारणार.
पण मला असं वाटतं की एखादी तेजी किंवा एखादी मंदी याच्याकडे न बघता लाँग टर्म पर्स्पेक्टिव्ह काय आहे ते बघितलं पाहिजे. याचं कारण हे अजून चित्र स्पष्ट नाही आणि दोघांनाही हे जे एकमेकांविरुद्ध निर्बंध लावत आहेत ते दोघांनाही रक्तबंबाळ करणारे आहेत आणि त्यामुळे दोघं जण कुठेतरी सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करतील. पडद्यामागून दोन्ही देशाची प्रशासन, म्हणजे परराष्ट्र व्यवहार मंत्रालय काम करतील आणि काहीतरी सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करतील. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की ही सेटलमेंट म्हणजे तात्पुरती काहीतरी होऊ शकते, पण जे मूलभूत मतभेद आहेत ते काही दूर होणार नाहीत. आणि हे मूलभूत मतभेद अशासाठी आहेत की दोन्ही देशांपैकी महासत्ता होण्याचं, सर्वोच्च महासत्ता होण्याचं दोघांची जी महत्त्वाकांक्षा आहे, चीन आता पुढे जातोय, अमेरिका मागे येते, अमेरिका, आणि त्यामुळे नेमकं काय होणार आहे ही गोष्ट लवकरच स्पष्ट होईल. पण तोपर्यंत ही जी पडझड होणार आहे, दिवाळीच्या मुहूर्तावर जे धमाके फटाके फुटणार आहेत, त्यांनी आपल्या सगळ्यांचं मनोरंजन मात्र होणार आहे. अर्थात हे मनोरंजन होताना शेअर मार्केटमध्ये किंवा अन्य कुठल्या गोष्टीमध्ये पैसे गमावणार नाहीत ना, स्वतःच्या चुकीमुळे किंवा इतरांच्या चुकीमुळे, याची काळजी घेण्याची आपल्याला गरज आहे. बाकी सगळं ठीक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.